यामध्ये विनंती करायची की सगळ्यांनी सांगितलेले हे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे द्यावेत, शासनापर्यंत नेऊ नयेत. माजी सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, अध्यादेश पूर्वी काढलेला आहे, त्याचा जी आर काढलेला आहे, ही अभय योजना आहे आणि अभय योजनेमध्ये या तारखेपर्यंतच्या लोकांनी अर्ज करावे असं सांगितलं. आमची विनंती आहे की सगळ्या लोक सभागृहातल्या सदस्यांच्या भावना बघता हे अधिकार, कारण की नगरपालिकेचा जीव किती आहे, किती त्याची शास्ती असणार आहे, लाखात शास्ती असणार आहे, जी ज्याच्यावर निर्णय जिल्हाधिकारी घेऊ शकतात, ते शासनाकडे येण्याऐवजी भले यामधले बदल करून उद्या जरी हे आणलं तरी याला मान्यता देता येईल. मला वाटते सरकारनं चर्चा करावी, मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ह्यातला जो बदल सगळ्या सदस्यांनी सांगितलेला आहे की जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आधी फार मोठा विषय नाही आहे हा की जो शासनाकडे यावा, कारण की जवळजवळ दोन अडीचशे नगरपालिका नगरपंचायतीचा विषय जो जिल्हा स्तरावरच झाला पाहिजे अशी आमची विनंती असणार आहे.